एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती नाराज झाले. त्याचं कारण होतं त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांच्यावरती लावलेला ट्रॅप. नेमकं भाजपने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार असलेले श्रीकांत शिंदे यांच्यावरती नेमकं कोणता ट्रॅप लावलाय, नेमकं भाजपने शिंदेच्या मुलांना अडकवण्यासाठी असं काय केलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. वार मंगळवार अठरा नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाची बैठक होणार होती, पण या मंत्रिमंडळाच्या बैठकीला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील एकच मंत्री उपस्थित होता. ते उपस्थित असलेले मंत्री होते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पण शिंदे यांच्या शिवसेनेतील बाकीचे मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला न येता ते गेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनामध्ये. एकनाथ शिंदे यांच्या सर्वच मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली, तुम्ही जे करतायत ते योग्य नाही. शिंदेच्या शिवसेनेमध्ये जी नाराजी पसरली होती ती भाजपने चालवलेल्या ऑपरेशन लोटसमुळे, भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये चालू केलेल्या ऑपरेशन लोटसमुळे. कल्याण डोंबिवली या शहरामध्ये गेल्या मागच्या पंधरा वर्षापासून खासदार आहेत ते एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे. पण याच कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपने स्वतःचा नवीन चेहरा केलाय, ते म्हणजे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे असलेले हे रवींद्र चव्हाण मागच्या गेल्या दोन आठवड्यापासून रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्याचा धडाका सुरू केलाय. आता कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपमध्ये जो काही पक्षप्रवेश होतोय तो सर्व होतोय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील सर्व कार्यकर्ते रवींद्र चव्हाण त्यांच्या भाजपमध्ये आणतायत. पण यामध्ये शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावरती भाजपने कसा ट्रॅप लावलाय याबद्दल देखील आपण पुढे पाहणार आहोत. श्रीकांत शिंदे यांच्यावरती ट्रॅप कसा लावला हे समजून घेण्यासाठी आपल्याला या गोष्टी देखील लक्षात येणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मागच्या काही दिवसापासून राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण बाहेर आलं. हे प्रकरण इतकं तापलं होतं की अजितदादांचा राजीनामा होणार की काय याच्या चर्चा देखील झाल्या. पार्थ पवारांचं प्रकरण भाजपनेच बाहेर काढलं आणि भाजपनेच मीडियासमोर सर्व पुरावे दिले असं देखील शिंदे यांच्या शिवसेनेतील मंत्री म्हटले. एका अर्थाने पार्थ पवार यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून अजित पवारांनाच पूर्णपणे ट्रॅप केलंय. यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि नंतर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचं ऑपरेशन लोटस सुरू झालं. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आणि श्रीकांत शिंदे यांच्या अगदी जवळचे निकटवर्तीय भाजपमध्ये आले. कशा प्रकारे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना ट्रॅप केलं जातंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. आता हे जे काही प्रकरण चालू आहे, अगोदर अजित पवार यांच्या मुलाला टार्गेट करणं, नंतर एकनाथ शिंदे यांच्या मुलाला टार्गेट करणं, हे फक्त आता काही राजकारणापुरतं मर्यादित राहिलेलं नाही.
दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे मंत्री उदय सामंत कल्याण डोंबिवलीमधील रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी गेले. नंतर भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले. या सर्व गोष्टी काही साध्या सुध्या नाही आहेत. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील गुलाबराव पाटील असो, यांनी आमच्यामध्ये नाराजी नाहीये असं सांगण्याचा प्रयत्न केला तरी देखील एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसत होतं. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील नेते असो, कार्यकर्ता असो, हे भाजपमध्ये जाणं हे काही पहिल्यांदा घडलं नाही. पण अठरा नोव्हेंबरला कल्याण डोंबिवलीमध्ये दोन पक्षप्रवेश झाले आणि तिथूनच सर्व गेम फिरला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठाण्याला लागूनच असलेलं मोठं सत्ता केंद्र. मागील अनेक दशकापासून इथे शिवसेनेची सत्ता येते. शिवसेनेचं कल्याण डोंबिवली ठाणे आणि ठाणे कल्याण डोंबिवलीची शिवसेना ही इथलं गणित असतं. एवढंच काय, या ठिकाणी जवळपास दोन हजार चौदा पासून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही सूत्र फिरतात ते सर्व काही श्रीकांत शिंदे हँडल करतात. त्यामुळं सत्ता सेनेची आणि कल्याण डोंबिवली हे श्रीकांत शिंदेचं असंच इथलं गणित. पण दोन हजार चोवीस मध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये श्रीकांत शिंदे यांना आव्हान मिळालं. दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीला श्रीकांत शिंदे पुन्हा खासदार होतील की नाही इथून सुरुवात झाली. जर कल्याण हातामध्ये आलं तर ठाणे सोडावं लागेल हा देखील विषय झाला. पण एकनाथ शिंदे यांनी दोन्ही मतदारसंघावरती आपलं वर्चस्व स्थापन केलं. कल्याणमधून श्रीकांत शिंदे तर ठाण्यामधून नरेश म्हस्के हे दोन्ही शिवसेनेचे खासदार निवडून आले. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे खूप जास्त आघाडीने निवडून आले होते. त्या ठिकाणी त्यांना दोन लाख मतं जास्त पडली होती. या निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या मध्यामध्ये भाजप आणि श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये खटके उडत होते. भाजपच्या लोकांनी श्रीकांत शिंदेला कल्याणमधून पाडण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण श्रीकांत शिंदेची ताकद तिथे जास्त ठरली. त्याचं मुख्य कारण होतं कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आणि भाजपचे रवींद्र चव्हाण. हेच भाजपचे रवींद्र चव्हाण म्हणाले होते, लोकसभेच्या निवडणुकीला श्रीकांत शिंदे यांना तिकीट नकोय. पण हा संपूर्ण वाद अगोदरच चालू झाला होता. आपल्या सर्वांना आठवत असेल, दोन हजार बावीस मध्ये सत्तापलट झाली, त्यावेळेस एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या जोडीला भाजप हा मोठा पक्ष. पण यामध्ये देखील एकनाथ शिंदे यांनी आपलं नेटवर्क जास्त मजबूत केलं. त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांचे खासदार आहे तो मतदारसंघ, यामध्ये आता कल्याण डोंबिवलीचाही समावेश होता. त्याचं झालं असं की कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांचं महत्त्व करण्यासाठी भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण यांना ताकद दिली. एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस भाजपचे रवींद्र चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम या खात्याचं मंत्रिपद दिलं. एवढंच नाही तर ठाण्याच्या जवळ असलेलं पालघर या शहराचं पालकमंत्रीपद भाजपने रवींद्र चव्हाण यांना दिलं. कोकणपट्ट्यामध्ये भाजपचं नेटवर्क आणखी स्ट्रॉंग करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना फ्री हँड देण्यात आला. रवींद्र चव्हाणांनी देखील भाजपचं नेटवर्क मजबूत करायला सुरुवात केली. अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतला. कल्याण डोंबिवलीमध्ये देखील रवींद्र चव्हाण असंच काही करत होते. कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे यांची ताकद वाढत होती, पण रवींद्र चव्हाण त्यांच्यामुळे यांच्या ताकदीला ब्रेक लागला होता. पण खरं तर हे ताकद दाखवण्याचं काम नव्हतं, श्रीकांत शिंदे यांचं वर्चस्व कमी करायचं. रवींद्र चव्हाण ज्यावेळेस कॅबिनेट मंत्री होते त्यावेळेस त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये कित्येक वेळा आपली ताकद राखून ठेवली होती. पण हेच रवींद्र चव्हाण जेव्हा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काही सूचना द्यायचे, काही आदेश द्यायचे, तेव्हा त्यांचं कोणीही ऐकत नव्हतं. त्याचं कारण होतं श्रीकांत शिंदे यांचं असलेलं वर्चस्व. यामध्ये दुसरा खेळ चालू झाला होता विधानसभेच्या निवडणुकीला. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राज ठाकरे यांच्या मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे हे सर्व पक्ष जुळून घेतील असा विषय झाला होता. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे राजू पाटील यांच्यासाठी एकनाथ शिंदे यांनी ही जागा सोडावी बोलणं झालं होतं, तरी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ही जागा सोडली नाही. राजू पाटील आणि भाजपचे रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये मैत्री चांगली आहे. याच जागेवरती शिंदेच्या शिवसेनेचे राजेश मोरे निवडून आले आणि ती जागा आपल्याकडे घेतली. या गोष्टीचा फटका फक्त भाजपलाच नाही तर मनसेलाही बसला. विधानसभा संपल्यानंतर भाजपला पूर्णपणे जाणवलं कल्याण डोंबिवली ठाण्यामध्ये आपली ताकद कमी, त्यामुळे त्यांनी पूर्ण लक्ष घातलं. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे कट्टर आणि जुने विरोधक गणेश नाईक हे देखील जोरदार ॲक्टिव्ह झाले. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये एक श्रीकांत शिंदे यांचे जुने विरोधक रवींद्र चव्हाण हे देखील ॲक्टिव्ह झाले. त्यामध्येच भाजपने मोठा गेम केला. रवींद्र चव्हाण यांना प्रदेश अध्यक्ष पद दिलं. सर्व काही भाजपने सेट केलं होतं आणि याचा गेम झाला तो अठरा नोव्हेंबरला. नऊ तारखेला भाजपने दीपेश म्हात्रे याला आपल्या पक्षामध्ये घेतलं. दीपेश म्हात्रे हे श्रीकांत शिंदे यांच्या अगदी जवळचे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच याच दीपेश म्हात्रेंनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि आता पुन्हा हे दीपेश म्हात्रे पुन्हा एकदा भाजपमध्ये आले. याच दीपेश म्हात्रे यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती ते भाजपचे रवींद्र चव्हाण यांच्या विरोधामध्ये. त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली त्याच रवींद्र चव्हाणांच्या हस्ते त्यांनी पक्षप्रवेश भाजपमध्ये केला. आज कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये म्हात्रे कुटुंब बरंच ॲक्टिव्ह राहिलेलं आहे. दीपेश म्हात्रे यांचे वडील हे आनंद दिघे यांच्या काळामधील कट्टर शिवसैनिक. हे शिवसेना संघ त्यांचं जुनं नातं, पण ठाकरेच्या शिवसेनेमधून दीपेश म्हात्रेला बाहेर काढलं ते रवींद्र चव्हाण यांनी. एका बाजूला दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, पण कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खरा धक्का बसला तो अठरा तारखेला, कारण की यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील मुख्य कार्यकर्ता असलेले शिंदेच्या शिवसेनेचे युवा नेते अनमोल म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी अश्विनी म्हात्रे यांनी भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्तेच भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. अनमोल म्हात्रे यांचे वडील पाच वेळा कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक राहिलेत आणि त्यांच्याकडं स्थायी समितीचं अध्यक्षपद देखील होतं. म्हात्रेचं कल्याण डोंबिवलीमध्ये वर्चस्व, पण त्यांच्यानंतर त्यांचा वारसा चालवणारा त्यांचा सुपुत्र म्हणजे अनमोल म्हात्रे. या अनमोल म्हात्रेंनी सहा तारखेला सांगितलं होतं, आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधूनच महानगरपालिकेची निवडणूक लढवणार. पण अठरा नोव्हेंबरला त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. थोडक्यामध्ये भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे जे काही कार्यकर्ते, जे काही लोक आहेत त्यांना भाजपमध्ये घ्यायला सुरुवात केली आणि श्रीकांत शिंदे यांना ट्रॅप करायला सुरुवात केली. दीपेश म्हात्रे असो किंवा अनमोल म्हात्रे हे कल्याण डोंबिवलीचे स्थानिक लोक. कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांच्या जागा, त्यांची लोकं आणि त्यांचाच कल्याण डोंबिवली. दोन्हीही म्हात्रे श्रीकांत शिंदे यांच्या अगदी जवळचे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे निगडीत. याच दोघांना भाजपने त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश दिला आणि श्रीकांत शिंदे यांचं वर्चस्व कमी केलं. नाही तर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप स्पष्टपणे सांगतं, आमचाच महापौर होणार. पण श्रीकांत शिंदे यांनी देखील सांगितलं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचाच महापौर होईल.